तर हॅलो मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे All Rounder Shetkari पुत्र या चॅनलवर. तर मी तुमच्यासाठी एक आणलं आहे दाती आलेला गोरा. तर गोऱ्याचा कलर आहे बघा, जांभळ्यामधून आहे, थोडं कलर पांढरा बी आहे. तर तुम्ही बघू शकता. तर होंद्या शिंगाचा आहे. तर तुम्ही कसला आहे बघू शकता, त्याचा खांदा वगैरे एकदम निब्बर आहे बघा, उभा टाकून चालणार आहे. अजून हे फक्त गोट्यातच राहिलेलं आहे, बाहेर कुठं नाही, मोकळं नाही. अजून ह्याची कामाची व मारायची समधी गॅरंटी दिलेली आहे माणसाने. तर बघू शकता तुम्ही कसलं आहे. याची किंमत सांगितली आहे बघा, 75,000 रुपये किंमत सांगितली एकाचेच. तर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही कॉल करू शकता या चॅनलवर. तर बघू शकता तुम्ही कसला आहे, एकदम गरीब आहे बघा. आणि याला जर कोणाची जोड लावायची असेल तरी बी कॉल करू शकता तुम्ही. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बी करा, तुम्हाला कसलं वाटलं बैल.